ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
ब्रेकिंग न्यूज, मुंबई नाशिक महामार्गावर दोन लक्झरीमध्ये भीषण अपघात. अपघातामध्ये सात ते आठ नागरिक किरकोळ जखमी. नाशिककडून मुंबईकडे जाताना सकाळी पावणे दहाच्या सुमारास चेरपोलीजवळ राजकिरण हॉटेलच्या समोर एम एच झिरो सहा एस त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर या लक्झरीचा टायर फुटला असून तिला मागून येणाऱ्या लक्झरी क्रमांक एम एच चोवीस जे अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न या बसने धडक दिली असून या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस केंद्र शहापूरचे कर्मचारी तात्काळ हजर झाले असून वाहतूक सुरळीत केली आहे. जखमींना खाजगी रुग्णवाहिकेने उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे उपचारासाठी दाखल केले आहे.